राज्यात आज देखील मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज कोकण, मराठवाड्यासह अनेक भागात मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानुसार या भागात पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलाय. आज कोकण आणि विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात जोरदार पाऊस झाला. यात पुण्यात सर्वाधिक पावसाची नोंद करण्यात आली. पुण्यात काल पावसानं जोरदार हजेरी लावल्याने पुणेकरांची तारांबळ उडाली होती. हवामान विभागाच्या अंदाजानुसार आज कोकणात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यात कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात वादळासह मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. याशिवाय मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, नाशिक, अहमदनगर, पुणे, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली येथे वादळी पावसाची शक्यता आहे. त्यानुसार या भागाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. यासह रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यातही पाऊस जोरदार होण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाच्या अंदाजानुसार मुंबईत 11 जूनपर्यंत वादळी पावसाची शक्यता आहे. तर ठाणे जिल्ह्यात 10 जूनपर्यंत विजांच्या कडकडाटासह वादळ आणि मध्यम ते मुसळधार स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. असेच पावसाविषयक अपडेट सर्वात आधी मिळवण्यासाठी आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.